पोलिसांनी त्याच्यासाठी पंढरपूरपासून ते बीडपर्यंत फिल्डिंग लावली. त्याला शोधण्यासाठी अख्खी पोलीस यंत्रणा अलर्ट झाली आणि अखेर तो स्वतःच फलटण पोलीस स्टेशनला रिक्षाने पोहोचला. PSI Gopal Badne अखेर पोलिसांना शरण आलाय. गेले 3 दिवस पोलिसांच्या हातावर तुऱ्या देणारा बदने मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्याआधीच अचानक कसा प्रकटला? गोपाल बदने स्वतः पोलिसांना शरण आला की पोलीस त्याच्या संपर्कात होते? सरेंडर होण्यापूर्वी तो कुठे होता? असे अनेक प्रश्न आता या निमित्तानं विचारले जात आहेत. ते प्रश्न विचारण्यामागचं कारण काय, याचाच सविस्तर आढावा या व्हिडिओतून घेणार आहोत. हाच तो PSI gopal badne, ज्याचं डॉक्टरने आपल्या हातावर नाव लिहिलं होतं. गोपाल बदनेनं तब्बल 4 वेळा डॉक्टरवर बलात्कार केल्याचा आरोप आहे. ज्या दिवशी डॉक्टर महिलेनं टोकाचं पाऊल उचललं त्या दिवशी पोलीस उपनिरीक्षक गोपाल बदने हा कर्तव्य बजावत होता. त्यावेळी तो फलटण ग्रामीण पोलीस ठाण्यात कार्यरत होता. घटना घडली त्यावेळी बदने नाईट राऊंडला होता. घटना समोर आल्यानंतरच गोपाल बदने आपला मोबाईल स्विच ऑफ करून फरार झाला. पोलीस तपासात त्याचं शेवटचं लोकेशन पंढरपूर असल्याचं कळलं. त्यामुळे पोलिसांनी आपल्या तपासाची सूत्र पंढरपूरकडे वळवली खरी, पण बदने स्वतः शनिवारी रात्री 11:30च्या सुमारास रिक्षानं फलटण पोलीस स्टेशनला हजर झाला. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बदने आता ज्या पोलीस स्टेशनमध्ये आहे त्याच पोलीस स्टेशनचं ऑनलाईन उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पार पडणार आहे. मुख्यमंत्र्यांचा फलटण दौरा देखील आहे. नेमकं त्याआधीच बदने चमत्कारिकरित्या फलटण पोलीस स्टेशनला हजर झालाय.
तर आज देवेंद्र फडणवीस यांचा फलटणमधला दौरा आहे आणि जे मागं पोलीस स्टेशन आपण पाहताय त्याचं ऑनलाईन उद्घाटन सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या ठिकाणी करताना आपल्याला पाहायला मिळतील. मात्र आज जो दौरा आहे याच्या पार्श्वभूमीवर काल गोपाल बदने याला हजर करण्यात आलं का असा सवाल सुद्धा या ठिकाणी नागरिक विचारताना आपल्याला एकूणच पाहायला मिळत आहेत. याचं कारण म्हणजे गेल्या 3 दिवसापासून गोपाल बदने हा मोकाट फिरत होता आणि पोलिसांना सापडत नव्हता. मात्र अचानक तो सरेंडर कसा झाला हा सवाल सुद्धा या ठिकाणी विचारला जातोय. आज जो मुख्यमंत्र्यांचा दौरा आहे याच्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जाऊ शकतं किंवा मुख्यमंत्र्यांना गृहमंत्र्यांना या ठिकाणी प्रश्न विचारले जाऊ शकतात, याच्यामुळंच याला हजर करण्यात आलं का असं सुद्धा या ठिकाणी बोललं जाते.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फलटण पोलीस फरार बदनेच्या संपर्कात होते का, असे प्रश्न आता विचारले जात आहेत. हे प्रश्न विचारण्यामागचं कारण काय, तुम्हीच ऐका.
म्हणून सातारा पोलिसांवरती मुख्यमंत्री येण्यापूर्वी तो शोधण्याचा प्रचंड मोठा दबाव सुद्धा होता आणि त्याच दबावातून पोलिसांकडून त्यांच्या चॅनलमधनं काही मेसेजिंग जे आहे ते या PSIला केले जात होते. त्याच्या कुटुंबियांना काही निरोप जे आहेत ते पोलिसांनी दिले आणि त्यानंतर काल रात्री उशिरा हा PSI Badne जो आहे तो फलटण ग्रामीण पोलिसांकडे आला. वास्तविक 100 मीटरचं अंतर आहे दोन्ही पोलीस ठाण्यांमध्ये, मात्र त्याची नियुक्ती जिथं होती तिथंच त्या फलटण पोलीस ठाण्यामध्ये ग्रामीणच्या तो गेला आणि तिथं हजर झाला. ज्यावेळी केवळ एक कॉन्स्टेबल जो आहे तो तिथं ड्युटीवरती होता, कुणी वरिष्ठ अधिकारी नव्हते. त्यानंतर जवळपास 5-10 मिनिटात फोनाफोनी करण्यात आली, अगदी अधीक्षकांपर्यंत निरोप गेले, SPपर्यंत, आणि त्यानंतर सगळी यंत्रणा हलली. हा गुन्हा शहरमध्ये फलटण शहर पोलीस ठाण्यात दाखल असल्यामुळे त्याला या पोलीस ठाण्यामध्ये आणावं लागलं ग्रामीणमधून शहरच्या. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे तो बरोबर ग्रामीण पोलिसांकडेच का हजर झाला असेल, कोणी नसतानाच तो तिथं कसा पोहोचला असेल? त्यापूर्वी अगदी IG दर्जाचे अधिकारी हे 15 मिनिटापूर्वी तिथून निघून गेलेले होते आणि त्यानंतर तो रिक्षानं ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये आला. याचा अर्थ स्पष्ट आहे, या बदनेच्या सगळ्या मुवमेंट्स ज्या आहेत त्या पोलिसांमधल्या त्याच्या संबंधित असलेल्या काही जणांना माहिती होत्या आणि त्यांच्याकरवीच पोलिसांनी हे निरोप दिलेले होते. त्यामुळे काल रात्री तो ग्रामीण पोलिसांकडे जिथे त्याची नियुक्ती आहे तिथं हजर झाला फलटण ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये आणि तिथून मग त्याला पुन्हा शहर पोलीस ठाण्यामध्ये आणण्यात आलं.
यावरूनच बदनेच्या सरेंडरवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. बदनेच्या संपर्कात फलटणचे काही पोलीस अधिकारी होते का? असतील तर ते कोण होते? याची माहिती समोर येईल का? हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास तुम्हाला याबाबत काय वाटतं? कमेंट करून नक्की कळवा.